महावितरण कंपनीमधील ऑपरेटर कर्मचाऱ्यांच्या गेल्या सतरा वर्षांपासूनचा वेतन तफावतीचा प्रश्न प्रलंबित आहे. यावर प्रशासन निर्णायक भूमिका घेत नसल्याने राज्यातील जवळपास सहा ऑपरेटर संघटनेच्या वतीनं महावितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. पाहुयात.
आज एकूण किती ऑपरेटर या अ, साखळी उपोषणामध्ये सहभागी आहे आणि तुम्ही काय इशारा प्रशासनाला देणार?
सर, जवळपास स साडेचारशे सभासद आज सकाळपासून उपस्थित आहेत उपोषणासाठी. आमचे जे पत्रव्यवहार आहे जवळपास तीन महिन्यापासून प्रशासनासोबत चालू आहेत आणि हे करत असताना प्रशासनाने आमच्यासोबत चर्चाही केलेली आहे एक वेळेस, परंतु चर्चा केलेली असताना प्रशासनाने त्या चर्चेनंतर जे आश्वासन आम्हाला दिली ती पूर्ण केलेली नाही आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, हा ऑपरेटरचा जो बांधव आहेत हा चोवीस तास ड्युटीला बांधील असतो. कोणताही सणवार असेल, कोणताही तुम्ही आता कोविडचा काळ गेलेला असेल, पाहिला असेल तर कोणत्याही प्रकारच्या सुट्ट्या त्याला घेता आलेल्या नाहीत, त्याला त्या ठिकाणी ड्युटीच करावं लागली. तुमचा दिवाळीचा सण असेल, तुमची भाऊबीज असेल, तुमचं रक्षाबंधन असेल, त्याला ड्युटीला कोणतंही कारण न सांगता ड्युटी करावं लागते. आणि या काळामध्ये अनेक अधिकारी किंवा इतर डिपार्टमेंट लोक असतील यांनी घरी बसून पगार घेतलेले आहेत, कारण कोविडच्या काळामध्ये, सेफ्टीच्या काळामध्ये सर्व कार्यालय बंद होते. मग आम्ही जर आमच्या रास्त मागण्या करत असताना ज्या गोष्टीचा आर्थिक बर्डन प्रशासनावर पडणार नाही त्या गोष्टीकडे सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करताना आम्हाला दिसत आहे. आज जर तुम्ही विचार केला तर यंत्रचालक ऑपरेटर हा सबस्टेशनमध्ये ड्युटी करत असताना एक मिनटं जरी लाईट गेली तरी ग्राहकांचे त्याला फोन चालू होतात. एक मिनटंही ग्राहक थांबायला तयार नाहीत लाईटशिवाय. आणि तो जर आपली ड्युटी प्रामाणिकपणे करत असताना या ग्राहकांचे सर्वांचे फोन उचलणार, पुन्हा ग्राहकांकडून कोणत्याही भाषेत तुम्हाला लक्ष आत्तापर्यंत अनुभव असतील, काही ग्राहक त्या सबस्टेशनला येऊन मारहाण करतात, मोडतोड करतात, शिवीगाळ करतात, एवढ्या धडपडत ते काम करतात. आणि हे करत असताना त्यांना स्वतंत्र वेतन सारखा विषय असेल का तो रिस्की जॉब करत असताना त्याला पगार कमी आहे. आमच्यासोबत जे काम करणारे काही क्लार्क असतील, एल डी सी असतील, आर्टिझन सीचे पहिले कर्मचारी असतील, यांच्या पगारामध्ये आमच्या पगारामध्ये सुरुवात करत असताना एकच पगार आम्हाला होते. पण आज जर तुम्ही आमचा दहा आणि बारा वर्षाचा कालावधी पाहिला तर पंधरा ते वीस हजार रुपयाचा आमच्या पगारामध्ये तफावत झालेली आहे. आणि जर जे लोक रिस्क म्हणून काम करतात, तेहतीस हजार व्होल्ट अकरा हजार व्होल्ट लाईनच्या खाली कंटिन्यू काम करतात, या रिस्क करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहेत. सेफ्टीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आज
उद्या प्रशासनाच्या मागण्या मान्य नाही केलं तर तुमचं पाऊल काय असणार?
यानंतर जर प्रशासनाने जर या आमच्या आम्ही जे उपोषण केलेले साखळी उपोषण यानंतर त्यांनी मान्य केलं नाही तर आम्ही सर्व यंत्रचालक बांधव महाराष्ट्रातील सर्वजण प्रकाशगड बांद्रा इथं जे आमच्या महावितरणचं मुख्य कार्यालय आहे तिथे आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि यासोबतच आझाद मैदानामध्येही आमच्या यंत्रचालक बांधवांच्या मागणीप्रमाणे तिथेही धरणे आंदोलन आम्ही आझाद मैदान इथे करणार आहोत.
किती किती ऑपरेटरची संख्या असणार आहे?
जवळपास बारा हजार ते तेरा हजार यंत्रचालक महाराष्ट्रातून त्या आंदोलनासाठी उपस्थित राहतील.
आपलं नाव?
सतीश भुजबळ, मी सदस्य आहे या महावितरण ऑपरेटर कृती समिती सदस्य.
होत असताना कुठल्याही पदावर अन्याय होणार नाही असं आम्हाला राजपत्रामध्ये नमूद करण्यात आलं होतं. परंतु या महावितरण कंपनीमधील यंत्रचालक जे पद आहे याच्यावर म्हणजे वेतन तफावतीमध्ये खूप मोठा मानवनिर्मित एक तफावत निर्माण झालेली आहे. त्याकरता आम्ही इथे म्हणजे जवळपास दोन हजार सहापासून हे आम्ही मागण्या रेटतो आहे आणि प्रशासन नुसतं आश्वासन देऊन आम्हाला केवळ गाजर दाखवतं आहे. म्हणून आज आम्ही इथे स छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आंदोलन करत आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की वरिष्ठ यंत्रचालक पद निर्माण करून आम्हाला अपग्रेड करण्यात यावं, जेणेकरून जी वेतन तफावत आहे त्यामध्ये कुठेतरी समानता येईल. पारेश नोकरीत लागताना जो जिओ मिळतो तो मानवनिर्मित आहे, ते ती अनॉमली आमची दूर करण्यात यावी. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक एप्रिल दोन हजार तेरानंतर जे कार्यान्वित झालेले उपकेंद्र आहेत ते खाजगीकरणाच्या घशात टाक देण्यात आले आहे. ते आमच्या नियमित कर्मचाऱ्यांकडनं, नियमित ऑपरेटरकडनं चालवण्यात यावेत असं आमचं ही एक मागणी आहे. त्यानंतर जो तिसरा जिओ आहे जो अठ्ठावीस वर्षानंतर देण्यात येतो तो आम्हाला पंचवीस वर्षा पंचवीस वर्षापासून देण्यात यावा व त्यामध्ये कुठलीही अट नसावी. त्यानंतर सर्वच उपकेंद्रामध्ये आज हे सगळे उपकेंद्र जे आहेत एक जिवंत बॉम्ब आहेत, त्या ते सगळे उपकेंद्र सुसज्ज करून चांगले अपग्रेड करण्यात यावे, जेणेकरून यंत्रचालकांना चांगल्या पद्धतीने काम करता येईल.
प्रशासनानं आपल्या मागण्याकडे आणखी लक्ष दिलं नाही किंवा दुर्लक्ष केलं किंवा मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार?
या हे आज आमचे आमचं साखळी उपोषण चालू आहे. या या साखळी उपोषणाने जर हे मगरगट्ट प्रशासन जागं जागं झालं नाही तर आम्ही आमरण उपोषण करू असं आम्ही इथे घोषणा करतो.
आपलं नाव?
राजेश बडनखे, नाशिक.